बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि बघा या नऊ दिवसांमध्ये देवीच्या कोणकोणत्या रूपांचे पूजन केले जाते, देवीला प्रत्येक दिवशी कोणत्या फुलांची माळ असते आणि नवरात्रीचे दोन हजार पंचवीसचे नऊ दिवसाचे शुभ रंग कोणते आहेत हे मी सांगणार आहे. आणि बघा नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी आईच्या विविध रूपांना आपल्याला वेगवेगळे नैवेद्य अवश्य अर्पण करायचे. यामुळे बघा आपल्या आयुष्यामध्ये असलेली अनेक अडचणी ज्या असतात तर त्या दूर होतात आणि यामुळे बघा जर आपण हे नैवेद्य नऊ दिवस अर्पण केले तर याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपली भविष्यकाळामध्ये चांगली प्रगती होते. तर संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा म्हणजे तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल.